अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला खूप जणांचे कॉल येत आहे, मेसेज येत आहे की आमचे 14 पाठ नाही झाले, मग आम्ही हवन करायचं का नाही? अष्टमीला हवन आम्ही करायचं का नाही? मग नवमीला हवन करायचं का? मग दसऱ्यानंतर हवन करायचं का? असे खूप जणांचे प्रश्न आहे. या प्रश्नावर मी एक व्हिडिओ आहे, या व्हिडिओ मार्फत माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. आपल्या शास्त्रानुसार काय आहे ते मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. जेव्हा घटस्थापना झाली तेव्हा आपण संकल्प केला होता की आमचे 14 पाठ होऊ द्या, 7 पाठ होऊ द्या, 21 पाठ होऊ द्या, 51 पाठ होऊ द्या. पाठ म्हणजे काय? दुर्गा सप्तशती पूर्ण वाचन. पण खूप माता भगिनी असेल त्याला कोणत्या कारणामुळे नाही झाले. 14 पाठाचा संकल्प केला असेल पण त्यांचे 7च पाठ झाले. 14 पाठाचा संकल्प केला असेल पण 2च पाठ झाले. 14 पाठाचा संकल्प केला असेल तर 13च पाठ झाले, 11च पाठ झाले, 10च पाठ झाले किंवा एक पण पाठ झाला नाही, नाही झाला. काही कारण असेल कशामुळे नाही झाला. जेवढी आपण संख्या संकल्पयुक्त संख्या घेतली होती त्या संख्येचा आपले पाठ नाही झाले तर मग हवन करायचं नाही का, असा खूप जणांचे कॉल किंवा मेसेज येत आहे मला. मुळामध्ये हवनाचा आणि ते दुर्गा सप्तशती पाठाचा काही संबंध नाही. तुमचे किती दुर्गा सप्तशती पाठ हो, मी हे पण सांगितलं होतं की तुमचे एक जरी दुर्गा सप्तशतीचा पाठ झाला केला असेल तुम्ही देवी आईच्या कृपेने, तुमचे 13 पाठ झाले असेल, 14 पाठ झाले असेल किंवा काही काही जणांना 21 पाठ करायचे, 21 पाठ करायचे आहे, मग अष्टमीच्या दिवशी मग हवन करून पुढचे पाठ करू शकतो का? मग त्याचा अर्थ असा आहे की तुम्ही अष्टमीच्या दिवशी, अष्टमी असेल, संक्रांत असेल, ग्रहण असेल, ह्या काळामध्ये हवन करायला पाहिजे. हवनाचं खूप महत्व आहे. कोणकोणत्या काळामध्ये? अष्टमी, ग्रहण असेल, संक्रांत असेल, या काळामध्ये हवन करायला महत्व आहे. गुरुचरित्रामध्ये पण वर्णन आहे आणि सगळ्या याच्यामध्ये वर्णन आहे की अष्टमीच्या दिवशी आपण हवन करायला पाहिजे. आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ आहे तो फक्त 1 ते 13 अध्याय वाचायचे. उद्या जरी तुम्हाला हवन करायचंय ना, हवन करायला खूप जण घाबरताय, घाबरू नका तुम्ही.
अग्निहोत्र हे प्रत्येकाच्या घरामध्ये पूर्वीपार पहिल्यापासून होतं, पण खूप जण नाही करत. आम्ही पण आता यज्ञकुंड हवनकुंड आणला असेल, हवन रोज घेतोय, घरामध्ये एक प्रकारचं चैतन्याचं वातावरण लागतं. आणि हवन करायला काय लागतं हो आपल्याला? गौरी असेल, वड असेल, पिंपळ असेल, औदुंबर असेल, याच्या समिधा, याला काळ्या नाही म्हणत, समिधा असतात, खाली पडलेल्या काळ्या समिधा असतात ना, ते आणायच्या, तूप असेल, हे सगळं एकत्र करून आपण दुर्गा सप्तशतीचे फक्त 1 ते 13 अध्याय वाचायचे. आपल्या हवनामध्ये कोणती सेवा करायची उद्या 1 ते 13 अध्याय वाचायचे. सिद्धकुंजिका स्तोत्र सगळ्यात पहिले महाराजांची एक माळ जप, नवार्ण मंत्राची एक माळ जप, दुर्गा सप्तशतीचे 1 ते 13 अध्याय, नंतर सिद्धकुंजिका स्तोत्र आणि श्रीसूक्त, बस, आणि नंतर क्षमा प्रार्थना. एवढी सेवा आपल्याला हवनामध्ये घ्यायची आहे. तुमचा एक पाठ हो, एक दुर्गा सप्तशती हो, किंवा एक अध्याय वाचला तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. पण उद्या प्रत्येकाने आपल्या घरी हवन प्रत्येकाने करावं. असं कारण नका देऊ की दादा आमचे 14 पाठ नाही झाले मग आम्ही हवन नाही करत, तसं नका करू. मुळामध्ये हवन करण्याचा आणि दुर्गा सप्तशती पाठ वाचण्याचा काही संबंध नाहीये. तुमचा हवन आपल्याला अष्टमीच्या दिवशी आपल्याला घरी हवन करावं, करा आणि त्याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्या. हवन म्हणजे काय करतोय आपण? आपण जेवण देतोय यज्ञाला. हवन म्हणजे आपण जेवण देतोय, आपण स्वाहाकार करतोय, आपण सेवा करतोय, आपण दुर्गा सप्तशती वाचतोय, आपण सिद्धकुंजिका स्तोत्र वाचतोय, आपण श्रीसूक्त वाचतोय, आपण नवार्ण मंत्राची एक माळ जप घेतोय, आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप घेतोय, किंवा अजून एक गुरुमंत्राचा जप घेतोय. अजून काय करतोय आपण? आपण नवीन काही करत नाहीये, हे जुनच आहे. पण तुम्ही मनामध्ये असं हे करू नका की मी संकल्प केला होता 14 पाठाचा, 15 पाठाचा, पण माझे पाठ झालेच नाही. तुमचे एक जरी पाठ झाला असेल आणि उद्या पण हवनामध्ये आपण दुर्गा सप्तशती आहे ती प्रत्येकाने घ्यायची आहे. पाठ ठेवा, त्याच्यावरती दुर्गा सप्तशती ठेवा, हातामध्ये घेऊन दुर्गा सप्तशती वाचायची नाही, हातामध्ये घेऊन नाही वाचायची. जेव्हा दुर्गा सप्तशती उद्या अष्टमीच्या हवनामध्ये वाचणार तेव्हा गोमित्र टाका, पिवळी मोरी हातामध्ये घ्या, त्याची पुडी करा, पिवळी मोरी घ्या, त्याला काल भरोष्टक म्हणायचं. एक लिंबू आपल्या जवळ ठेवायचं. तुम्ही म्हणणार कशाला दादा, हे संरक्षण असतं. नाही तर खूप जणांचं डोकं दुखतं, खूप जणांना वाचता येत नाही.
त्याच्यासाठी हे संरक्षण आपल्या जवळ ठेवून आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचावे. संस्कृत महिलांनी वाचू नये. संस्कृत कोणी वाचावं? ज्यांनी गुरुमंत्र घेतला असेल, संस्कृतमध्ये न्यास आहे, सगळे विधी आहे, ते सगळे करून संस्कृत वाचलं पाहिजे. पण जर प्राकृत वाचायचं ना, प्राकृत महिला वाचू शकता. प्राकृतला 1 ते 13 अध्याय वाचून घ्यायचे आणि उद्या हवन प्रत्येकाने करावं. तुम्ही उद्या सकाळी 6 वाजेपासून, मी तर म्हणतो 5 वाजेपासून, उद्या सकाळी 5 वाजेपासून ते रात्री 12 पर्यंत तुम्ही हवन कधीही करू शकता. उद्या अष्टमी, महाअष्टमी. उद्या अष्टमीच्या दिवशी दुर्गा सप्तशती पाठ करायचा आणि उद्या मंगळवार आहे, देवी आईचा वार आहे. उद्या अष्टमी, मंगळवार आणि उद्या आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ जर केला तर त्याचं पुण्य खूप आहे, अगणित पुण्य उद्या. म्हणून तर माझा अट्टहास चालू आहे की प्रत्येकाने हवन करावं, प्रत्येकाने हवन करायचं. हवन कुंड घ्या, नाही जमलं टोपलं घ्या, सरळ सरळ टोपलं घ्यायचं. गाईच्या गौरीच्या शेणा असेल, गौऱ्या असेल, परत वड औदुंबर हे जे समिधा असेल त्या सगळ्या गोळा करायच्या, हवन पेटवायचं, दिवा लावायचा, पेटवायचं, सगळी सेवा घ्यायची, बस. अशा पद्धतीने जर आपण सेवा केली तर आपल्याला अष्टमीच्या दिवशीचं केलेलं हवनाचं खूप महत्व आहे. म्हणून हे डोक्यातून काढून टाका. असं म्हणू नका की माझे पाठ दुर्गा सप्तशती पाठ नाही झाले म्हणून मी हवन करणार नाही, हे चुकीचं आहे. तुम्हाला हवन करायचंच आहे आणि करावं प्रत्येकाने. आपल्या घरामध्ये किती वास्तुदोष असू द्या, वास्तुदोष, पितृदोष, घरामध्ये किती दोष असेल ते दोष निघण्याची ताकद म्हणजे हवन. आणि आपण स्वतः हवन, आपण स्वतः दुर्गा सप्तशती वाचावी. नवार्ण मंत्र असेल, आपला गुरुमंत्राचा जप असेल, महाराजांचा जप असेल, आपण स्वतः वाचून आपण स्वतः हवन करायचं. हवनामध्ये आपण तूप टाका, शुद्ध तूप, गहू असेल, तांदूळ असेल टाकू शकता. जास्त मोठं हवन घरी करता तर जास्त नाही करायचं, छोटं हवन करायचं. पण उद्या दुर्गा सप्तशती वाचून प्रत्येक ओवीला आपल्याला हवन करायचंय. प्रत्येक ओवाचे जेव्हा येईल तेव्हा आपल्याला हवन करायचंय. म्हणून सगळ्या माता भगिनींना मला कळकळीची विनंती आहे, उद्या हवनामध्ये आपण देवी आईला प्रार्थना करणार आहोत की मराठवाड्यामध्ये जे अतिवृष्टी होतीये, पाऊस होतोय, तो आता पाऊस थांबण्यासाठी आपण उद्या सगळ्यांच्या घरी आपण हवन करणार आहोत, हे लक्षात ठेवा. आणि लाईव्ह हवन घेणार आहोत आपण, संध्याकाळच्या वेळेस लाईव्ह घेणार आहे, पण प्रत्येकाने आपापल्या घरी करावं. उद्या देवी आईला, उद्या मंगळवार आहे, देवी आईच्या चरणी आपण प्रार्थना करणार आहोत की जे ओला इतकं पाऊस पडतोय मराठवाड्यामध्ये, सगळ्या लोकांचे संसार वाहून गेले, सगळं वाहून गेलं. पण आता पाऊस बंद करावा किंवा पाऊस थांबावा यासाठी आपण विनंती करणार आहे. आपण एक नारळ पण आपण हवनामध्ये टाकणार आहोत. आपण जेवढी सेवा देवी आईला उद्या आपण सांगणार आहोत की आता जो पाऊस आहे तो पाऊस थोडं थांबावा, त्यासाठी आपण प्रार्थना करणार आहोत. आपल्याकडे पाऊस जरी नसला तरी पण आपण प्रार्थना करत असतो. पाऊस जास्त झाला तरी पण देवी आईला प्रार्थना करणार आहोत की जो पाऊस आहे तो पाऊस कमी होऊ द्या. म्हणून उद्या अष्टमीच्या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाने ज्यांनी नवार्ण मंत्राचा जप केला असेल 9 दिवसामध्ये, ज्यांनी नवार्ण मंत्र असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, एक वेळा जरी केला असेल किंवा दुर्गा सप्तशतीचा एक अध्याय जरी वाचला असेल किंवा एक पाठ जरी केला असेल, अशांनी सगळ्यांनी उद्या कोणतंही कारण न देता प्रत्येकाने हवन करावं, ही सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. देवी आईची सेवा तुम्हाला अशी परत कधीच भेटणार नाही. मंगळवार आहे, अष्टमी आहे आणि देवी आणि दुर्गा सप्तशती सगळेजण वाचतात. त्याच्यामध्ये काय दिलंय, अष्टमीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी जो मनोभावे पाठ करेल तिथे सूक्ष्म रूपाने देवी आई येत असते. प्रत्येक अध्याय वाचन झाल्यानंतर काहीतरी वाजवायला घ्यायचं आणि म्हणायचं, उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. म्हणून उद्या प्रत्येकाने हवन करावं. जे जे हवन करणार आहे त्यांनी कमेंटमध्ये अवश्य लिहावं. उद्याचा हवनाचा आपला लाईव्हचा टाइम मी आपल्याला सांगणार आहे. लाईव्ह मध्ये पण आपण 1 ते 13 अध्याय घेणार आहोत, काळजी करू नका, घेणार आहे आपण 1 ते 13 अध्याय. महाराजांचा एक नवार्ण मंत्र, सिद्धकुंजिका आणि 1 ते 13 अध्याय आपण हवनामध्ये घेणार आहोत लाईव्ह मध्ये. पण लाईव्हचं जर नाही झालं तर तुम्ही स्वतः तरी करा, अशी माझी इच्छा आहे. आणि प्रत्येकाने करावं, प्रत्येकाने कमेंटमध्ये टाका. मी उद्या एक व्हिडिओ करणार आहे, त्याच्यामध्ये सांगणार आहे काय काय लागेल काय काय नाही. प्रत्येकाने हवन घ्यावं, हवन करावं आणि जे जे हवन करणार आहे त्यांनी कमेंटमध्ये अवश्य लिहावं. उद्या अष्टमीचं हवनाला खूप महत्व आहे, खूप महत्व आहे. झालेली सेवा मी देवी आई चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.